तयारच होत नाही. परंतु लक्षात घ्या, जी प्रतिव्रता स्त्री असते ती पतीच्या मता अनुसरून या प्रतिव्रता. आणि वडिलांनी आईला सांगितलं, आपणाला आता देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जायचं आहे. अनेक दिवस चिंतन चालू होतं, परंतु आपल्या मुलांना काहीच सांगितलेलं नव्हतं. आणि नको असलेला तो दिवस, मुक्ताबाई झोपलेल्या आहेत, ज्ञानेश्वर महाराज झोपलेले आहेत, निवृत्तीनाथ दादा झोपलेले आहेत, सोपानदेव झोपलेले आहेत. आणि बाबा आईला म्हणतात, चल देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता चल. आणि ती आई, हे माझे लेकरं इथं झोपलेले आहेत, त्यांना मी यानंतर कधी बघणारच नाही. जात होती, पुन्हा येत होती. मनामध्ये भाव प्रकट होत होता, जावं त्या मुक्तेला माझ्या कुशीला पकडावं आणि मुक्तेला सांगावं, मुक्ते मी चाललो ग मुक्ते, मी तुला कधी पुन्हा भेटणार नाही ग मुक्ते. परंतु दुसरं मन असं सांगत होतं, मी जर गेली आणि मुक्तेला उठवलं तर अनर्थ होईल. पायातील जोडवे सुद्धा हातामध्ये घेतले का? कारण जर जोडव्यांचा आवाज आला आणि माझी लेकरं जर उठली तर काय उत्तर देऊ? वडिलांनी दोन पत्र लिहिली, एक निवृत्तीनाथ दादाच्या नावाने, एक ब्राह्मण सभेच्या नावाने. आणि आई जड अंतकरणाने वडिलांसोबत आपल्या पतीसोबत त्रिवेणी संगम येथे देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता निघून गेले. मुलं झोपलेली आहेत आणि झोपलेली असताना सूर्योदय व्हावा, मुक्ताबाईने रोज उठावं, झाडू घ्यावी, झोपडी झाडावी, चूल पेटवावी पाणी गरम करण्याकरिता. सूर्योदय झाला, मुक्ताबाई उठली. आई, ए आई, आई तू कुठे गेली ग आई? मी तुला किती आवाज देतो ग आई, तू कुठे आहेस ग आई? मला का आवाज देत नाही आई तू? मुक्ताबाई झोपडीच्या चारही दिशेना फिरत होती, आईच दिसत नव्हती. अरे गुरुदादा, अरे गुरुदादा उठ ना, आईच दिसत नाही. गुरुदादा निवृत्तीनाथ दादा उठले. आई, ए आई, कुठे आहेस तू? निवृत्तीनाथ दादाने ज्ञानेश्वर महाराजांना उठवलं. अरे ज्ञाना उठ ना, आपली आई दिसत नाही. अरे ज्ञाना, आपले बाबा दिसत नाही.
चारही भावंड उठून बघतात, आपल्या आई दिसत नाही, आपले बाबा दिसत नाही. चारही भावंड झोपडीच्या आजूबाजूला बघतात, आई दिसत नाही, बाबा दिसत नाही. गावातला जो भेटेल त्यांना विचारतात, आमची आई बघितली का आई, माझे बाबा बघितले का बाबा? गावातला कोणताही व्यक्ती सांगायला तयारच नाही, कारण त्यांना कोणी दिसलेलंच नव्हतं. थकले मुलं, सूर्य डोक्यावर येईपर्यंत फिरले आणि जड अंतकरणाने ती मुलं आपल्या झोपडीमध्ये आले. झोपडीमध्ये आले आणि कितीही कठीण परिस्थिती असली तरी झोपडीमध्ये विठ्ठलाची एक मूर्ती होती. त्या विठ्ठलाच्या मूर्तीजवळ निवृत्तीनाथ दादा गेले आणि निवृत्तीनाथ दादा जाऊन बघतात तर दोन पत्र लिहिली होती. एका पत्रामध्ये निवृत्तीनाथ दादांना उपदेश केला होता आणि निवृत्तीनाथ दादांना सांगितलं होतं, निवृत्ती, ब्राह्मण सभेने दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता चाललेलो आहोत. तू मोठा आहेस, या लहान भावंडांची आई वडिलांप्रमाणे सेवा कर, त्यांना कधी आई वडिलांची आठवण येऊन देऊ नको. हा पत्रातला भाव निवृत्तीनाथ दादा वाचत होते. हा भाव जेव्हा निवृत्तीनाथ दादा वाचत होते तेव्हा ती छोटीशी मुक्ताबाई त्या निवृत्तीनाथ दादा जवळ गेली. अरे गुरु दादा, ए गुरु दादा, सांग ना आपली आई कुठे गेली? ए निवृत्तीनाथ दादा, ए गुरु दादा, तू का काही बोलत नाहीस? आणि निवृत्तीनाथ दादांनी मुक्ताबाईला आपल्या जवळ घेतलं आणि सांगितलं, मुक्ते, ए मुक्ते, आपल्या आई बाबा आपल्याला सोडून गेले. वाक्य दोन आहेत, लक्षात घ्या. आपले आई बाबा आपल्याला सोडून गेले.